सर, एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न तुम्ही सत्यात उतरवलंय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी होते. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि एकंदरीत कशा प्रकारे आवाहन कराल?
माझ्या तमाम जनतेला 134व्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना मला मनापासून आनंद वाटतोय. बदलापूर शहरामध्ये जे बाबासाहेबांचं स्मारक झालंय, ज्या नावाने बाबासाहेबांचं स्मारक इथं उभं राहिलंय, आज भव्य दिव्य जागा बदलापूर शहरामध्ये भविष्यामध्ये सगळ्यात चांगलं स्थळ जर कुठलं असेल, कोणी विचारलं तर ते हे बदलापूर सोनिवलीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. आणि मी आजच तुम्हाला दुसरंही सांगेन की समोर जी इमारत पूर्ण झाले त्यांना संविधान भवन म्हणून आजपासून आपण त्यांना डिक्लेअर करतोय. संविधानाची एक त्या ठिकाणी सगळ्या बाबतीमध्ये आमची सगळी टीम आहे, त्यांना एकदा अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी जेवढं आपल्याला काही चांगलं करता येईल, पण बदलापूरला आजपासून हे संविधान भवन त्यांच्या लोकार्पण करत आहे. ते त्यांनी सगळ्या जनतेने त्याचा स्वीकार करून आदर राखावा, अशा प्रकारची मी सर्वच माझ्या जनतेला विनंती करतो. मनापासून या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना अजूनही मला वाटतं, तुम्ही सांगितलं स्वप्न, माझं स्वप्न अजून पूर्ण झालं नाही. बाबासाहेबांचा पुतळा ज्या दिवशी उभा राहील त्याच्यानंतर अजूनही खूप काही डेव्हलप करायचे. या ठिकाणी आपण अजूनही दुसरं असं करतोय की निवासाची व्यवस्था पण करतोय. भंतेंची झालेली आहे, पण आता बाहेरून आता आमचे पगारे साहेब ना ACP होते, ते मुलुंडवरून इथं आलेत. बाहेरून जे मंडळी येतील त्यांना इथं निवासाची कुठेतरी व्यवस्था व्हावी, त्यासाठी आपण एखादं या ठिकाणी हॉस्टेल सुद्धा उभं करतोय. अजिबात माझं स्वप्न लवकर पूर्ण होणार नाही. जेवढे जेवढं शासनाकडून मला काही आणता येईल त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. तर हे बदलापूरचं वैभव महाराष्ट्रामध्ये नावलौकिक व्हावं हीच खऱ्या अर्थाने आपण मागणी केलेली आहे आणि त्याचा ते पूर्णत्वात जाण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने घडलेले आम्ही सगळीजण जे आहोत त्यांचा सगळ्यांचं हे कार्य करण्याची खरी शक्ती आम्हाला मिळते. मनापासून शुभेच्छा.
सध्या महाबोधीचा देखील चर्चा सध्या देशभरात होतीये, त्या संदर्भात आपण प्रस्ताव कराल का?
निश्चितपणे योग्य आहे त्याच्या दिशेनेच मी जात असतो आणि माझं पहिल्यापासून त्या विचारातलाच मी घडलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे निश्चित त्याला काही प्रश्न येणार नाही.
अर्थात अप्पा, पूर्णाकृती पुतळ्याच्या इथे काल एक कार्यक्रम पार पडला. त्या ठिकाणी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी एक भाषणामध्ये एक उल्लेख केला की एकंदरीत हे जे स्मारक आहे त्या स्मारकाची तुलना कल्याणच्या स्मारकाशी केली आणि हे स्मारक आणखीन त्याचा या ठिकाणी ज्या काही सोयी सुविधा आहेत आणखी वाढ होणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्मारक आमच्या ताब्यात द्या असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलंय. मला मी गुरगुरल्याशिवाय राहत नाही असं सुद्धा उल्लेख त्यांनी केलाय. कसं बघता या सगळ्याकडे?
खरं म्हणजे लुटणाऱ्या लोकांच्याकडे मी कधीच लक्ष देत नाही.
हातभार लावणाऱ्यांच्याकडे लक्ष देत असतो. ज्यांनी लुटाचे धंदे केले त्यांना मी तर हे जर दिलं तर इथंशी मला वाटतं सगळ्या टपऱ्या उभे राहतील आणि अतिक्रमण होतील. तळ्यावरची परिस्थिती काय झाली, तुम्ही पत्रकारांनी खरं म्हणजे हे विचारलं पाहिजे का एवढं सुशोभीकरण केलेलं तळाव त्या ठिकाणी आता त्याचा निविदा निघाल्यात, त्या ठेकेदाराला काम करू देत नाही. आम्हालाच काम करायला पाहिजे, आम्हालाच पाहिजे, हे लुटण्यासाठी नाही. ही इथं खऱ्या अर्थाने भावना त्या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत आपण. बाबासाहेबांचं इथं पदस्पर्श झालाय, कुठल्या तरी हातात कोणाच्या मी देण्यासाठी तयार नाही. जनतेने मला इथं उभं केलंय, ठेवलंय, ते त्याच आशीर्वादाने ठेवलंय. आणि मी केवळ हेच नाही, तुम्ही काय करता म्हणा, ते बाळासाहेबांचा जो पुतळा का काहीतरी बसवणार आहेत त्याच्यावरचा खर्च मला जनतेला दाखवा आणि मग पुढे बोला म्हणा. चला.